अरे तिकडे आली.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई ये कहाँ फंस गया भाई मैं?
बस, बस, बस. झालं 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 झालं.
भाई ये क्या हो रहा है भाई?
वाचलाय वाचलाय रे, वाचलाय के हिरानं गांजर धपका खाल्लेला आहे भावांनो.
वो पकड़ मारो जो पकड़ भोसड़ी पकड़ ले बहन के लौड़े की रुक तेरी ले मादर चोद ले पकड़ बहन के।
ए बाजूला चल.
प्रश्न विचार केला का?
ए बोले थांब, राग राग थांब.
बे, आई.
ए आई आंबडे व्हिडिओ साठी व्हिडिओ साठी बर.
चल, चल, ए, चल या. इधर इधर आम्ही तिघं.
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण आहे?
महाराज.
सलमान खान लग्न केलं.
अरे कहना क्या चाहते हो?
सांग की. हा या लाईन थांबावले, चल. ए इकडे तू, इकडे लवकर. दहा पाच नाही, आठ आठ आठ- आठचा पाडा म्हणून दाखव.
पाडं बनलं. आठ एक आठ, आठ दुने ऐंशी.
खत्म.
निघ बाहेर, बाहेर निघ. ए तू पण रावल्या, चल.
आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पाच चाळीस, आठ अठ्ठेचाळीस, आठ सात एकशे पस्तीस.
सुसर संघात त्यामुळे बेचा पाडा पण
वेदंदा.
अबे साले.
काय बरं करताय.
विचारा डबल प्रश्न सर.
अं, आवडती आवडती मुलगी सांग आपल्या.
Sorry sorry.
हे आवडती हिरोईन सांग.
आयुष्य. माझी आवडती हिरोईन आहे मिया खलिफा.
क्या बात है सर, क्या बात है सर.
काय जमे आफ्रिकन बोलून दाखवा.
रबाडा रबाडा.
Some sauce
pant काढून देऊ
खतम. तर भावना स्पर्धा चालू आहेत लहान मुलाच्या, तुम्ही बघू शकता आता. हा चला.
हा, तर मला घेतलंच नाही.
गांडीच्या भेंड्या चालू आहेत. हा.
हा काय ए थांब.
गांधी.
काय म्हणू बाबा, सांग रे तू.
हा, कविता म्हणशील एक चांगली.
एक असतो राजा आणि एक असते राणी.
हम्म, दोघांचं काय?
मग राजा जातो राज्य घेऊन.
हा आडल्ट मुलगा आहे. हा.
अरे
अरे ए, अरे इकडे आहे की तू इकडे. ए धरा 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 धरा, ए धरा, पळा पळा पळा, ते बघ, पळा पळा की पळा की उघडच. ए इकडे या, राहू द्या. ए इकडे इकडे. त्याला परत गावलं तेवढीच काय.
पोरं लई इडे आहेत आमच्यातले भावानो, काय सांगू. तर भावानो आता एक गेम चालू होणार आहे. गेम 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 चालू होणार आहे. व्हिडिओ चालू आहे बघ.
अय, अय, होय दादा, अय.
ए प्रीती व्हिडिओ चालू आहे. थांब हो, आता गेम कसं कसं सांगतो.
जय.
आता ही बाटली आहे का सर? सर ही बाटली आहे ना, ही बाटली ते चप्पल आणि ही बाटली अशी आपण थांबणार सगळी. बाटली ज्याच्याकडे जाईल ते चप्पल घ्यायची आणि बाकीच्या त्याला लावायचा धक्का. कळलं का? हा कळलं ना?
थोडं लांब लांबच थांबायचं, थांबता नाही बाटली की चप्पल घ्यायची.
लांब लांब. हा अबे फिरवताना आपल्याकडे फिरवायचं नाही, मी फिरवतो.
एक जण थांबा तिथं.
सर तो गेम करतील आमच्या सर.
हा, चला, मी फिरवणार.
ते गाणं पण लांब थांबा.
आवळ्या थांब इथे.
ते तू पण खेळा आहे.
तू बी खेळाय, तुला मारणार आम्ही.
ते बिंगावते दास बिंगावते.
सर सर तिकडे थांब, आवळ्या तिथे थांब. सर सांगतो तुम्हाला बाटली फिरवणार, कॅमेऱ्यात हाय करा सगळ्या. नको नको थांब थांब, मी ती मारणार गुरावानी.
ए, ला- जरा लांब तू तिकडे थांब आम्ही.
हा हा
ए,
ए मी बाटली फिरवणार आहे.
लांब थांबा, विषय
सर बाटली फिरवणार. त्याच्याकडे सरळ सुटायचं.
लय लांब जायचं ना?
तिकडे आले.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई ये कहाँ फंस गया भाई मैं?
बस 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 झालं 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 झालं.
भाई ये क्या हो रहा है भाई?
वाचलाय वाचलाय रे वाचलाय के हिरानं गांजार धपका खाल्लेला आहे भावांनो.
नाही, लय लांबून हाणलेला.
सर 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 चालू का बघ रे फिरते व्हिडिओ आहे.
लांब थांबव.
ए ए थांब थांब की थांब की. आता कसं वाटतंय मला? मी आहे काय, मी एकटं काय, मी पळतोय बघा बसणं. कसं लागले आपलं आपलं बघावं नाही रस सर. चप्पल इथं ठेवतोय, चप्पल. इरे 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 कडे ऐकलं का? संपलं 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 संपलं. कसं वाटतंय? अरे दादा बोलते खूप बोलते. अरे रे तुझ्याकडे असते कोणाकडे होत?
तिकडे जाता
येडत व्हायला का?
नाही याच्याकडे.
अरे हिरजा तुझ्याकडे होतं तो सोडले येड्या आंबाट आहे तो. त्याला काय मिळणार आहे बघू शकता तुम्ही.
World cup,
world cup world cup.
त्याला त्याला ढांगळे ढांगळे ढांगळे.
फिरवा बाटली बाटली फिरव. कोण फिरवणार? मी फिरव.
बोल गो तो का बुके टाकून गोल.
थांबे थांब.
सोनं ठेवून मारतात दीदी तुझ्यासाठी.
थांब.
गाणं म्हणतो म्हणत होता.
नको म्हणू, थांब. तो
पकड़ मादर चोद, पकड़ भोसड़ी, पकड़ ना बहन के लौड़े, रोक तेरी ले मादर चोद, पकड़ बहन के लौड़े, मादर चोद अभिजीत पकड़ तेरी माँ।
अरे यार, मागं काय थांबत्या? माग काय माग यायचं ते ते- ए, ओय.
माँ खराब हो जाएगा, मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा, मैं इनकी इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा।
आई. अरे.
असं तर बघू शकता, नेम बरोबर लागलेला आहे.
अयो. माग माघारी तुझ्या यायचं काय?
बरोबर नेम टाकला,
अयो.
बरोबर शॉट बसला.
आ. दम भरला, लय दम भरायला लागला, जास्त व्हायला लागले प्रमाणे बाहेर.
प्यारी समज गई.
ए
दम भरलाय.
ऊ ग बसा रे पोरानो, dirty sound out my channel.
तरी आजचा गेम संपलेला आहे, भेटूया उद्या.
आजचा गेम इथं संपलेला आहे भावांनो, भेटूया तुम्हाला पुढच्या व्लॉग मध्ये. तर त्याला बाय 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 भावांनो, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
Bye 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 bye.
Bye bye Bye
चपल्या घालायचं मग इथं जायचं चपल्या.
बाय भावांनो. तर भावांनो, महत्वाचा मुद्दा राहिला, आता एक दोन दिवस राहिले तर गणपती कुठं आहे? तर आज आम्ही रात्री त्याला भयानक असा वाजवे असा डान्स करणार, होय, भयानक असा डान्स करणार आहे. तर तुम्हाला डान्स आज संध्याकाळी दिसणार कसा
गोली खाऊन.
दिसणार आहे भावानो.
खत्म,
डान्सला भेटू आपण नक्कीच संध्याकाळी.
bye bye, tata, good bye, गया.
Bye bye bye. ए बाबा, ए सर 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 सर, ए चला बाजूला.
टिपका जरी अंगावर आला तर बोकड्या करून मारणार आहे.
अशा तऱ्हेने आमच्या मंडळात खूपच भांडणं झाली होती. आता बघू शकता हो का, पाय बघा, डबल दाखवतो तुझं पण विषय खोल झालेला आहे. त्यामुळे आम्ही गाणी बंद केली, आम्ही चाललो आता घरी खाऊन.
मोन्या.
बघू शकता, आमचे चपले आहे जो खूपच तुटलेले आहेत. आता आम्हाला घरी जाऊन शिव्या भेटणार आहेत गांजा आहे ना बली, नाही का?
आणि कपडे बदलून चेंज करून
आता आम्ही कपडे बिपडे बदलतो. कपडे बघा कसे झाले ते आपले, नाही का? हो, चालतंय, गुड नाईट. खूपच घाण झाली. बघू शकता, चपले बिपले तुटले पूर्णपणे. आता घरी जाऊन जरा कपडे बिपडे बदलतो. आजच्या पुरतं एवढंच आहे भावांनो, नाही का? भेटू तुम्हाला परत.